बऱ्याच जणांना हा प्रश्न पडलेला असतो की श्री गुरुचरित्र वेदतुल्य ग्रंथ कोणी वाचावा, स्त्रियांना वाचण्याचा अधिकार आहे का? तर त्याचे रहस्य श्री क्षेत्र दिंडोरीचे सद्गुरू परमपूज्य मोरेदादा यांचे नाशिकचे परमपूज्य पिटले महाराजांना प्रत्यक्ष श्री दत्तगुरूंनी सांगितलेल्या घटनेवरून ज्ञात होते. प्रत्यक्ष श्री दत्तगुरूंनी पिटले महाराजांना सांगितले, आज कलियुगात प्राकृत मानवासाठी प्राकृत भाषेत ग्रंथ पाहिजे आहेत. माझ्या एका क्षणाच्या चरित्राचा ग्रंथ आम्ही गुरुतत्व मार्ग सोपा आहे हे समजण्यासाठी निमित्त मात्र आमच्या मराठी न येणाऱ्या कानडी भक्तांकडून प्राकृतात लिहून घेतला. हा ग्रंथ तमाम स्त्री पुरुषांनी वाचावा म्हणून आम्हीच लिहिला आहे. स्वतःचे घरी वाचावा, घर फार पवित्र होते. सामुदायिक वाचावा हे फार चांगले. उपास तापास, ओली वस्त्रे वगैरे कडक नियम नाहीत. देहदंडाचा काहीच उपयोग नाही आणि गरजही नाही. साधने गौण आहेत. निष्ठा ठेवावी, प्रेमाने सेवा करावी. कर्मकांडावर फाजील लक्ष नको, त्यामुळे हानीच होते. सोवळ्या ओळ्याची गरज नाही. स्वच्छ धुतलेले वस्त्र असावे. मनाची आर्तता पवित्रता असावी. मनाची भक्ती सर्वश्रेष्ठ असावी. मला माझ्या प्रेमभक्ती करणाऱ्याची आवड आहे. एक वेळ हा ग्रंथ पुरुषांनी वाचला नाही तरी चालेल, पण स्त्रियांनी जरूर वाचावा. कारण एका महान पतिव्रता सती अनुसयेच्या पतिव्रता धर्माच्या सामर्थ्यावर आमचा अवतार झाला आहे. भगवान दत्तात्रेयांच्या अवताराची मूळ निर्मितीच अनुसया मातेच्या प्रखर पतिव्रत्य धर्मातून झाली आहे. थोडक्यात भगवान श्री दत्तात्रेय हे पतिव्रता स्त्रीच्या बालक स्वरूपात आहेत. हे पिठापूरच्या पतिव्रता सुमतीने एका यतीने सांगितल्यानुसार तिने 3 कोटी औदुंबराच्या प्रदक्षिणा करण्याची घोर तपश्चर्या केल्यामुळे तिला विश्ववंद्य असा दत्तावतारी श्रीपाद श्रीवल्लभ नामक पुत्र झाला. त्याचप्रमाणे कुरवपूरच्या अंबिका हिने सुद्धा श्रीपाद श्रीवल्लभाने सांगितल्याप्रमाणे भगवान शंकराचे शनी प्रदोष व्रत अखंड पूर्वजन्मात केल्यानंतर तेच व्रत दुसऱ्या जन्मात अंबा भवानी या नावाने चालू ठेवल्यानंतर तिला कारंजाला दत्तावतारी श्री नृसिंह सरस्वती नामक जगदवंद्य पुत्र झाला. हिंदू धर्माचे व समाजाचे परधर्मियांपासून संरक्षण व्हावे या उदात्त व थोर हेतूने श्रीपाद श्रीवल्लभ व नृसिंह सरस्वती यांनी जे धर्मरक्षणाचे कार्य केले त्याचे वर्णन श्री गुरुचरित्रात दिले आहे. पतिव्रतांनी या थोर जगतवंद्य पुरुषांना जन्म दिला. त्यांचा दिव्य ग्रंथ स्त्रियांनी नक्की वाचावा.
श्री गुरुचरित्र हा वेदतुल्य ग्रंथ असून तो प्रासादिक असून त्यातील अक्षरांना मंत्र सामर्थ्य आहे. आदी व्याधी नष्ट करणारी व भवसागर तरून नेणारी ती नौका आहे. सद्गुरूशिवाय मानवाला जीवनात तरुणोपाय नाही. सद्गुरू म्हणजे काय, ते भक्तांसाठी काय करतात, सद्गुरूंचे स्वरूप सगुण की निर्गुण की दोन्ही, गुरुभक्ती कशी असावी इत्यादी अनेक प्रश्नांची उत्तरे या ग्रंथात दिली आहेत. श्री दत्तावतार श्रीपाद श्रीवल्लभ तसेच नृसिंह सरस्वती महाराज यांचा चरित्र ग्रंथ किती विषय आले आहेत या ग्रंथात. अवतार कथा, वेद महिमा, गुरुसेवा रहस्य, औदुंबर, नरसोबाची वाडी, नाग गाणगापूर, ब्राह्मण कर्तव्य, पतिव्रता आचरण, रुद्राक्ष, भस्म, रुद्रावतार, गायत्री महिमा, औदुंबर वृक्ष, अश्वत्थ महिमा, धर्माचरण, कर्म विपाक, शनिप्रदोष, सोमवार व्रत, अनंत व्रत वगैरे अनंत कथा गोष्टी हा जणू रत्नाकरच आहे. गुरुचा महिमा अगाध आहे. कलियुगात मानव विज्ञानाच्या पाठीमागे लागून स्वतःचे सुख हरवून बसला आहे. शाश्वत मार्ग सापडत नाही म्हणून दुःखाच्या गर्तेत सापडला आहे. या कलियुगात दत्त संप्रदायच मानवाला भवसागर तारून नेईल याची अनुभूती हजारो नव्हे लाखो लोक भारतात अनुभवित आहेत. अशा या दत्तप्रभूंची उपासना कशी करावी हा प्रश्न भाविकांना भेडसावत असतो. या उपासनेबरोबर दत्तावतारी श्री नृसिंह सरस्वती महाराजांनी अवतार समाप्ती समयी दिलेले आश्वासन तापत्रयापासून तरून जाण्यास दीपस्तंभ ठरेल असे वाटते. श्री नृसिंह सरस्वती महाराजांनी श्री क्षेत्र गाणगापूर येथे जवळजवळ 2 तपे जनकल्याण व जनजागृतीकरता कार्य केले. त्यांनी अवतार समाप्तीपूर्वी भक्तांना आश्वासन दिले, आम्ही गाणगापुरातच सदैव राहू. गाणगापूरच्या निर्गुण पादुकांची अखंड पूजा करावी. तुमच्या घरी मी राहीन. त्यांच्या घरी व्याधी रोगराई राहणार नाही. त्यांचे दारिद्र्य दूर होईल. त्यांचे पुत्र पौत्र श्रीमंत व कीर्तवान होतील. ते शतायुषी होऊन आनंदाने सुखासमाधानाने राहतील. जे माझे चरित्र ऐकतील किंवा लोकांना वाचून दाखवतील त्यांच्या घरी लक्ष्मी नित्य राहील. असे हे गुरुचरित्र पुस्तक रूपाने जे लिहितील ते पवित्र होतील, श्रीमंत होतील आणि जे कोणी श्रवण करतील तेही लक्ष्मीवंत होतील. अशा मनुष्याला धर्म, अर्थ, काम, मोक्ष हे चारही पुरुषार्थ प्राप्त होतील. त्यांचे मातृकुल व पितृकुल या दोन्ही कुलांना मोठ्या आनंदाचा लाभ होऊन पुत्र पौत्रांसह सुखाने नांदतील.